पोक्सोचे कलम चार आठ बारा व I P सीचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे शहात्तर दोन जे मधून आरोपीस जामीन मंजूर झाला. यात थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादीने दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर येथे तिच्या अल्पवयीन सोळा वर्षाच्या मुलीस आरोपी आविष्कार मेघराज हजारे राहणार पात्रूड चौक सोलापूर यांनी फूस लावून दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी पळवून नेले अशी फिर्याद दाखल केली असून त्यावरून पीडिता ही दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाली व तिने एक जून दोन हजार तेवीस पासून आविष्कारची इंस्टाग्रामवर ओळख झाली. सदर ओळखीचे मैत्रीत व नंतर प्रेमात रूपांतर झाले. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी आविष्कार याने त्याच्या घरी कोणी नसल्याचे सांगून त्याच्या राहत्या घरी बोलावून घेतले. त्यात त्यांचे शरीर संबंध आले असे सांगितल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी आविष्कार विरुद्ध पोक्सोचे कलम चार आठ बारा व I P सीचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे शहात्तर दोन जे प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्यात आरोपीला अटक होईल या भीतीने त्याने ॲडव्होकेट डी एन भडंगे व ॲडव्होकेट एन एन भडंगे यांच्यामार्फत जिल्हा न्यायालय सोलापूर यांच्या कोर्टात अटकपूर्व जामिनाचा अर्ज ठेवला. त्यामध्ये सदर जामीन अर्जास सरकारी वकिलांकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला. परंतु पीडिता हिने स्वतःहून आविष्कार यास फोन करून दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबईला घेऊन जाण्यास सांगितले व दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजीच्या घटनेबद्दल पहिल्यांदाच सांगत आहे. शिवाय जर दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी अशी काही घटना घडली असती तर तिने आविष्कारला दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबईला चल म्हणून फोनच केला नसता. तसेच तक्रारदार पीडिताच्या आईचा पीडिता व आरोपी आविष्कार हजारे याच्या मैत्रीला तीव्र विरोध होता. तिने सदर विरोधातूनच खोटी फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद आरोपीच्या वतीने करण्यात आला आहे. सदरचा युक्तिवाद विशेष जिल्हा न्यायाधीश श्रीयुत एस व्ही केंद्रे साहेब यांनी ग्राह्य मानून साक्षीदारांवर दबाव आणणार नाही, तसेच चार्जशीट दाखल होईपर्यंत रविवार व बुधवार दुपारी एक ते तीनच्या दरम्यान हजेरी लावून पोलीस ठाण्यात सहकार्य करण्याचा व रक्कम रुपये वीस हजारच्या जामिनावर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आविष्कार हजारेच्या वतीने ॲडव्होकेट व्ही एन भडंगे व एन एन भडंगे यांनी काम पाहिले.
पोक्सोचे कलम चार आठ बारा व I P सीचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे शहात्तर टू जे मधून आरोपी जामीन मंजूर. यात थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादीने तारीख वीस सहा दोन हजार चोवीस रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर येथे तिच्या अल्पवयीन सोळा वर्षाच्या मुलीस आरोपी आविष्कार मेघराज हजारे राहणार पात्रूड चौक सोलापूर यांनी फूस लावून तारीख एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी पळवून नेले अशी फिर्याद दाखल केली. त्यावरून पीडिता ही तारीख बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी स्वतःहून सदर बाजार पोलीस स्टेशनला हजर झाली व तिने एक जून दोन हजार तेवीसपासून आविष्कार आविष्कार हजारेची इंस्टाग्रामवर ओळख झाली व सदर ओळखीचे मैत्रीत व नंतर प्रेमात रूपांतर झाले व तारीख एक सहा दोन हजार चोवीस रोजी आविष्कार याने त्याच्या घरी कोणी नसल्याचे सांगून त्याच्या राहत्या घरी बोलावून घेतले व त्यात त्यांचे शरीरसंबंध आले असे सांगितल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आरोपी आविष्कार विरुद्ध पोक्सोचे कलम चार आठ बारा व I P सीचे कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे शहात्तर टू जे प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्यात आरोपीला अटक होईल या भीतीने आरोपीने ॲडव्होकेट डी एन भडंगे व ॲडव्होकेट एन एन भडंगे यांच्यामार्फत मेहरबान जिल्हा न्यायालय सोलापूर यांच्या कोर्टात अटकपूर्व जामिनाकरता अर्ज ठेवला होता. त्यामध्ये सदर जामीन अर्जास सरकारी वकिलांकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला, परंतु पीडिता हिने स्वतःहून आविष्कार यास फोन करून तारीख एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबईला घेऊन जाण्यास सांगितले व तारीख एक सहा दोन हजार चोवीस रोजीच्या घटनेबद्दल ती पहिल्यांदाच सांगत आहे. शिवाय जर तारीख एक सहा दोन हजार चोवीस रोजी अशी काही घटना घडली असती तर तिने आविष्कारला एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबईला चल म्हणून कोणताच फोन केला नसता. तसेच तक्रारदार पीडिताच्या आईचा पीडिता व आरोपी आविष्कार हजारे याच्या मैत्रीला तीव्र विरोध होता. तिने सदर विरोधातून खोटी फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद आरोपीच्या वतीने करण्यात आला. सदरचा युक्तिवाद मेहरबान विशेष जिल्हा न्यायाधीश श्री एस व्ही केंद्रे साहेब यांनी ग्राह्य म्हणून साक्षीदारांवर दबाव आणणार नाही, चार्जशीट दाखल होईपर्यंत रविवार व बुधवार रोजी दुपारी एक ते तीनच्या दरम्यान आरोपीस हजेरी लावून पोलीस तपासात सहकार्य करण्याच्या व रक्कम रुपये वीस हजाराच्या जामी जामिनावर अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांनी काम पाहिले.